Tu Hi Re Majha Mitwa या मालिकेच्या आजच्या म्हणजे 13 जूनच्या भागाची सुरुवात ईश्वरीपासून होते, ज्यामध्ये ती सुप्रिया आणि तिच्या आत्याला तिने अर्णवकडून 700 बॉक्स मिठाईची ऑर्डर घेतली आहे असं सांगते. पण हे ऐकताच त्या दोघीही चकित होतात आणि एवढी मोठी ऑर्डर आता आपण कशी पूर्ण करणार यावर चर्चा देखील करतात. तर आता आपण तिघी मिळून ही ऑर्डर पूर्ण करू असं ईश्वरी ठरवते. तेवढ्यात वसुलीवाले येतात आणि जबरदस्तीने लवकर पैसे द्या असं धमकावतात. पण ईश्वरी अजिबात न घाबरता त्यांना घराबाहेर काढते आणि हे पाहता सुप्रियाला ईश्वरीचा खूप अभिमान वाटतो. तर एकीकडे अर्णवला कळतं की तो ज्या संस्थांना पैसे पाठवायचा ते पैसे त्या संस्थेपर्यंत पोहोचतच नाही. यावर त्याला खूपच टेन्शन येतं. तेवढ्यात आकाश येतो आणि ईश्वरीने ऑर्डर स्वीकारली आहे असं सांगतो आणि ते दोघेही ऑफिसला निघतात. तर एकीकडे ईश्वरी ते वसुलीवाले नेमके कोण होते याचा शोध ती नक्कीच लावणार असं म्हणते आणि मिठाईची ऑर्डर पूर्ण करण्याची तयारी करते आणि त्यासह ती मिठाईचं सॅम्पल घेऊन अर्णवकडे येते आणि ते त्याला सॅम्पल दाखवते. ईश्वरीला ऑफिसमध्ये पाहताच लावण्याला खूप राग येतो आणि लावण्या देखील ते सॅम्पल टेस्ट करते. तर आता उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत की ईश्वरीच्या मिठाईला अर्णवचा होकार मिळेल का आणि त्यासह लावण्या आता ईश्वरीच्या कामात नेमकं काय अडथळे आणणार हे जाणून घ्यायचं असेल आणि मालिकेच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.